आणि हे असं काय येतंय खाली?
ते नावाच येतो.
हा का? नमस्कार सगळ्यांना. मी Shubhangi Bamane. झालं का जेवण सगळ्यांचं? गेट उघड.
काय?
नाही गाडी जाताना सकाळी आहे गाडी आता.
हा,
गाडी लावून
सकाळी गाडी आहे का? मग सकाळ सकाळी उठू
नमस्कार माझ्या लाईव्ह मध्ये. काय झालं रे?
प्रोटीनचा डबा घेतलाय का त्यांना? गाडी
होय.
प्रोटीनचा डबा घेतला का?
घेतलं.
प्रोटीन घेतलाय का?
हा.
कोणच नाही आला अजून लाईव्ह.
एकच मिनिट बाकी.
बघ बरं तुला दिसतंय का?
मामा कुठे रे गिरण्या? गिरण्या, मामा कुठे?
हा?
कसं काय कसं पाहिजे मग? मी काय फोन लावायचा? मग काय आणलं की
बसल.
बसले.
सांगत बसते. मी बसवलं नाही बसतो. दोघं.
हे बघ की.
पॅन्ट लावलेला नाही.
नमस्कार माझ्या लाईव्ह मध्ये. मराठीमध्ये मेसेज करा. एक कोणतरी आले लाईव्हला, गेले परत.
एक कोणतरी आलं तर लायला पण गेलं पण. बघ बर तुला दिसतंय का? झालं का जेवण सगळ्यांचं? कोणतरी आलं तर लावायला आता. लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार युट्यूब फॅमिली. बरे आहेत का सगळे? सगळ्यांचं झालं का जेवण? <coughs> करून टाकू बंद?
हम्म?
बंद करून टाकू? तिथं जायचं ना?
इथं वरती हा, त्याच्यात बटन दाबा.
बाजूला पाच मिनिटं झाले आता. तिथं जाऊ ना?
हा.
काय झालं?
हम्म, दाबा आता. हम्म, आता इकडचं इकडचं दाबायचं हा.
इकडचं ओके का?